घड्या आहेत वाजले 4. मी आता आलो आहे भवन्स हंसराज कॅम्पसच्या गणपती मंदिरात. आता दर्शन घेतोय आणि मग पालखीला चालायला सुरुवात करतोय. बाकीचे सगळे गणपती बाप्पा मोरया, बाकीचे सगळे सकाळी 7 वाजता निघून गेलेत. मी थोडंसं लेट चालू केलं का ते पण सांगतो, पण चालता चालता तुम्हाला सांगेन मी का लेट चालवलं. चला आपण सुरुवात करूया चालायला. काही हाच रोड पूर्ण पालखीच्या लोकांनी आणि बँजोनी भरला होता आणि आता मी एकटाच चाललो आहे. मला एकूण 34 किलोमीटर्स चालायचं आहे आणि आता वाजले 4:10. बघूया आता किती वाजेपर्यंत आपण रात्री पोचतोय स्पॉटला. तर पालखीवाले सकाळी निघून गेले आणि मग मी आता मागून जातोय. तर सकाळी अंदाजे ते लोक 7 वाजता निघालेले, आता वाजले 4:10. मी आता निघालोय आणि मला एकूण 34 किलोमीटर्स काढायचं आहे. तर बघूयात रात्री किती वाजता मी आमच्या शेवटच्या मुक्कामी पोचतोय. आता जोगेश्वरीच्या JVLR ब्रिजवरून चाललोय, जोगेश्वरीला उतरतोय. फार लेट झाला, एकटाच चालतोय, सो त्यामुळे थोडंसं दडपण पण आलंय की पोचीन किती वाजता पोचीन, कसं काय पुढे. हे खूप किलोमीटर आहे, पण आज का कुणास ठाऊक ना खूप जास्त ट्रॅफिक आहे, जिकडे तिकडे नुसतं ट्रॅफिक जामच दिसतंय. मी प्रतापनगरला इकडूनच पम्या काका, बंड्या काका, जोगेश्वरी गँग आपल्याला जॉईन होते पालखीला आणि मग पुढे कंटिन्यू करतात. आत्तासा जोगेश्वरी क्रॉस करून टुवर्ड्स पवईला लागतोय. 5:30 वाजून गेलेत, खूप डिस्टन्स बाकी आहे क्रॉस करायचा आणि एकटाच चालतोय त्यामुळे थोडासा लोड वाटतोय मला. बाकी असं काही वाटत नाही, कारण सगळ्यांचे चालूच आहेत, प्रत्येकजण विचारतोय कुठे आहेस, कसा आहेस, व्यवस्थित चालतोयस ना. तो बाकी एवढंच. हा आता याच्या पुढचा रोड खाली आहे.
तर जेव्हा हा ब्रिज नव्हता ना तेव्हा हा खालचा रोड असा वापरायला लागायचा. इकडून असं त्या कोपऱ्याला जायला लागायचं आणि मग तिकडे राईट आहे, तिकडून असं वर करून पवईला यायचं. पण हा ब्रिज झाल्यापासून एवढं सोपं होतं की हा सरळ ब्रिज चढलो आपण आणि उतरलो की डायरेक्ट पवई लेकला उतरतो. आमचा सकाळचा नाश्त्याचा स्पॉट असतो. सो मी तिकडे थोडासा एक 10 मिनिटाचा हॉल्ट घेईन, कारण मी पण अंबोलीतून निघालो आहे, ते कंटिन्यू चालतोय. एक पाण्याची 10वाली बाटली संपली. सो आता थोडंसं तिथे बसून थोडंसं हॉल्ट घेईन आणि मग पुढे चालायला चालू करीन. अखंड हा ब्रिज उतरून आता मी पोचलो आहे पवई लेकला. तिकडूनच असं सरळ सरळ पुढे गेलो की मधल्या साईडला एक गार्डन आहे, तिकडे आम्ही थांबायचो, म्हणजे सकाळी थांबतात नाश्त्याला. पण आता लेट आहे, सो मी थोडा वेळ त्याच ठिकाणी थोडंसं बसीन एक 5-10 मिनटं आणि मग पुढे निघीन, कारण ब्रेक घेतला पाहिजे. नंतर मग डायरेक्ट मी प्लॅन आहे भांडूप सोनापूरला थांबायचा, कारण जसा या हिशोबाने जसा हॉल चालतो तसाच चालायचा प्रयत्न करतोय. आता चालताना एक भीती वाटते ना रोडनी, की हायवेला चालतो तर खूप फास्ट गाड्या येत आहेत, त्यामुळे थोडीशी भीती वाटते. हा मेन जिकडे फुटपाथ आहे तिकडे चालायला काय वाटत नाही वरून, पण जिकडे फुटपाथ नाही तिकडे तर फार जाम भीती वाटते. मागून एवढ्या स्पीडनी गाड्या येत आहेत ना. तर हा जो लाईटिंग लावलेला आहे आणि हे सगळे आहे ना, हा जागा आमचा सकाळचा नाश्त्याचा स्पॉट आहे. पण मी असा विचार केला की मी तर इकडे नाही बसत, कारण आता जरासा फ्लो आहे आणि स्पीड पकडलाच आहे. तर थोडंसं पुढे एंडला, म्हणजे जेव्हा हे एंड होतं लेक, त्या एंडला जागा आहे, सो तिकडे बसतो आणि मग तिकडून पुढे चालू. थोडा वेळ इथे कुठेतरी बसायचा प्लॅन करतो. साईराम, तिकडे बसतो आणि मग पुढे निघतो. भांडूपचे ना हे दोन मोठे मॉल आले ना की थोडं हायसं वाटतं, कारण मग इथून आपला जो दुपारचा स्पॉट आहे जेवायचा तो जवळ आहे.
पण आता अगदी उलटं आहे की आता हे दोन मॉल बघून मला कळतं आहे की मी किती मागे आहे. म्हणजे अजून आमचा पहिला स्पॉट नाही आला आहे आणि 50% तो बाकी आहे. आणि इथून पहिला स्पॉट म्हणजे जो दुपारचा जेवायचा आहे तो 10% बाकी आहे. म्हणजे 60% अजून अंतर मला काढायचं आहे. आत्ताच फक्त 40% अंतर मी काढलं आहे. तर आता काय फक्त चालायचं आहे. काळोख पडत चालला आहे, हळूहळू टाईम वाढत चालला आहे. तरी पण या ह्याच्यात मी कुठे थांबलो नाही आहे, पण एक कुठेतरी जेवणासाठी नाही म्हणजे काहीतरी नाश्ता पाण्यासाठी ब्रेक घ्यावाच लागेल. आणि भूक पण लागली आहे. मी प्रोटीन बार खाल्ला पण त्याच्याने काय एवढंसं फायदा नाही झाला. हा जो एंट्रन्स गेट दिसतोय ना, सरदार तारा सिंग यांचा फोटो लावला आणि हा एंट्रन्स गेट हा आपला दुपारचा स्पॉट आहे. इकडे आपण दुपारी जेवणासाठी थांबतो आणि मग इकडून Palkhi 3-3:30 वाजता पुढे प्रस्थान होतो. तो आता वाजलेत 8, म्हणजे मी 50% टप्पा पार केलेला आहे. आता मला इकडून पुढे जायचं आहे सरळ टुवर्ड्स ठाणे. तर आता कुठेतरी खायला बघतो. रोडला काय खायलाच दिसतच नाही, सगळं नॉनव्हेजचंच दिसतंय. चल, आणि तिथं आपल्याला काय खायचं नाही नॉनव्हेज, तर काहीतरी खायला भेटेल का, वडापाव समोसा पाव असं बघतो. आणि थोडासा ब्रेक घेतो कारण की पाय पण आता चढायला लागले, पाय दुखायला लागलेत आणि आपण कंटिन्यू चालत आलो. 9:10 झाले आणि आपण पोचलोय तीनात नाक्याला. इथून अजून अंदाजे 12 ते 13 किलोमीटर चालायचं आहे. तिकडे एवढं भारी बनवलं आहे ना, हे बेस्ट केलं एकदम चालायला. एकदम फुटपाथ व्यवस्थित आहे. स्पाइस पालखीवाल्यांसाठी तर एकदम बेस्ट आहे हा. म्हणजे दोन्ही साईडला रोड आहेत आणि मधून फुटपाथ आहे हा. त्या राईट साईडला हायवे आहे, इकडे सर्व्हिस रोड आहे. पण हा जो फुटपाथ आहे ना एकदम बेस्ट आहे, म्हणजे पालखीवाल्यांना एकदम सेफ आहे चालण्यासाठी. हे बघून खूप भारी वाटलं.
मी आता विवियाना मॉलच्या इकडे पोचलो आहे आणि इकडे एवढी भारी लाईटिंग केली आहे ना, अशी ना पूर्ण मॉलचा जेवढा परिसर आहे ना तेवढ्या परिसरात त्यांनी लाईट केलेली आहे. ती एवढी भारी वाटते ना. हा तो विवियाना मॉल आहे, त्याला पण भारी सजवलं आहे. पूर्ण रोडला लाईटिंग केली आहे त्यांनी, प्लस मॉल्सच्या इकडे पण लाईटिंग. चालून चालून ना पाय एवढे दुखायला लागले, असं वाटतंय पायाचे तुकडे पडतील. आता माजिवडा जंक्शनला पोहोचलोय. इथून आपल्याला त्या साईडला जायचंय. रोड क्रॉस करायचाच मोठा सीन असतो, टेन्शन असतं इकडे. ते जे तिकडे दिसतंय ना, असे असे गेले तिकडे जायचंय. पण थोडंसं चेंज आहे. ऑलरेडी इकडून 10 किलोमीटर आहे. तर मावशी तेच मागच्या बिल्डिंगमध्ये राहते, तर तिच्याकडे जाऊन थोडंसं खातो, कारण की खायला काहीच नाही भेटलं. नॉनव्हेजच सगळे ठिकाणी होतं, नॉनव्हेज तर नव्हतंच खायचं. सो तिच्याकडे खातो, वॉशरूम वगैरे होऊन फ्रेश होऊन थोडंसं निघतो पुढे. इकडेच क्रॉसिंगची खूप लफडा आहे, म्हणजे एकदम सांभाळून क्रॉस करायला लागतं. सगळीकडूनच गाड्या येत आहेत. या गल्लीतून मग खरं तर त्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे, पण ही गल्ली पण तिकडे जाते, पण मावशीची बिल्डिंग लेफ्टला आहे, सो या गल्लीतून जातो. आता खरं बघायला गेलं तर खूप डिफिकल्ट पार्ट आहे चालण्यासाठी, कारण आता मेन हायवे लागला, नाशिक हायवे चालू होतो आणि नाशिक हायवे चालू होतो, सो त्यामुळे सगळे ट्रेलर्स, मोठ्या गाड्या आणि सगळ्या स्पीडमध्ये येतात आणि त्यात एक तो मेन तर मागून येतात, सो त्यामुळे अंदाज पण नाही. तर आता काहीतरी केलं पाहिजे जुगाड. तरी नाही बोललं तरी पण इकडून एक 10 किलोमीटर आहे. 10 किलोमीटर म्हणजे 2.5 तास.
आता वाजले आहेत 10, 2.5 तास म्हणजे 12:30. आणि आता मावशीच्या घरी थोडासा टाईम जाईल तो, तर म्हणजे एक वाजता आपण लोकेशनवर पोचू असं पकडून चालूया. सो ही मावशीची बिल्डिंग आहे. आता जातो आणि खायला बनवायला सांगितलेलं मॅगी, ती खातो आणि निघतो. जरा गोळी घ्यायची क्रोसिन. मी घरी गेलो, क्रोसिन घेतली, मॅगी खाल्ली, मावशीला मॅगी बनवायला सांगितली ती खाल्ली. आता परत मी आलो आहे नाशिक हायवेला. तुम्ही बघू शकता सगळे ट्रेलर आणि मोठ्या मोठ्या गाड्या, परत या रॉंग वे पण येणाऱ्या गाड्या, हे सगळं सांभाळत सांभाळत मला 10 किलोमीटर चालायचं आहे. वेळ पण खूप झाला आहे, 10:30 वाजून गेले आहेत. डिस्टन्स पण एक 10 एक किलोमीटर राहिलं आहे. एकटाच चालतोय त्यामुळे अजून टेन्शन की पोचायला 2-2.5 तास जाणार. परत पाय दुखायला लागलेत. पहिल्याच दिवशी आयानी सांगितलं की बाबा उद्यापासून स्टंट नको. या रोडला एवढी धूळ आहे ना, आणि दोन्ही साईडून गाड्या जातात. एक बेस्ट झालं की हा मधला रोडचं काम चाललंय, सो इकडून चालता येत आहे आणि इकडून गाड्या नाही जात आहेत यावाल्या पीसमधून, नाहीतर साईडून चालायला कुठूनच जागा नाही आहे आणि मोठे मोठे ट्रक ट्रेलरच चालत आहेत. धूळ एवढी आहे ना, मी स्वतःला कव्हर करून घेतलंय. फुल पॅक केस आणि फेस बी सगळा पॅक, धूळ गेलीच नाही पाहिजे. 12-11 वाजले. हा वर इकडे पेट्रोल पंप आहे. ही आपल्या मंडळाची बस, तिकडे लाईट पेटतोय तो रथ, ही अक्षय करावडेची गाडी, ही आपली गाडी, ती अक्षय परबची गाडी, ही कोणाची आहे माहीत नाही. ही आपली गाडी आहे. बाबांची फ्रेम द्वारकामाई बनवली आपण. हे प्रिंट आपण करून घेतलंय. झेंडा लावलाय गाडीला आपल्या.
सगळे डाराडूर आहेत, डाराडूर पंढरपूर आहेत. कुठे कोण झोपले काय घंटा कळत नाही. हे बघ, हे सगळे झोपले. हा बाप्पा इथे जागे आहेत.